घुसवू नकोस. आ पेटलंय बघ, पेटलं बघ, पेटलंय बघ.
पिटू दे, पिटू दे सोड, पिटू दे, पिटू दे सोड, पिटू दे. काय होत नाही, मेलं तर मरायचं सगळ्यांनी.
हा हे सगळं.
काय
मित्रांनो, आपल्याकडे आलेला आहे रिपेरिंगला. बघा, कस्टमरनं काय केलं तर फक्त चार्जिंगला मोबाईल लावलेला आणि बघा बॅटरीचा स्फोट झालेला आहे आतल्यात. हे बघा, नशीब काही व्याय नाही दुर्घटना. हे बघा, पूर्णपणे जळ जळलेली आहे बॅटरी. मला पण भीती वाटायला लागली कारण वास यायला लागला वेगळाच, म्हणून मी बी म्हणलो ते बघूया आधी शिस्तात काढून. हे बघा, पूर्णपणे ब्लॅक काळे झालेला आहे. बघा, पाहू शकताय,
बाजूला ठेव, नाकात घेऊ नकोस ते दूर. अजून दूर यायला वाटतं.
धूर यायला लागलाय ना बारीक. हे बघा मित्रांनो, पूर्णपणे मोबाईल खराब झालेला आहे पूर्णपणे. हे बघा बॅटरी, हे बघा.
काढ की बॅटरी आणि काय बॅटरी काढ आणि फेक की.
हे उठ काढ ग, बस नको ते करू.
काढ फेक.
बॅटरी निघेल कशी?
अरे धर की हातात नाही.
हे धरे,
भीती वाटायला लागली आपल्याला मोबाईल काढण्यासाठी. हे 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 घे हे घे.
अरे
धर घे,
अरे मी हवा गेली म्हणलं वाजलं.
हा हवा तिकडे घे.
थांब की आता काढ की. हे न होतंय का ते न होतंय.
निघले आता.
तिकडे तटवाय धर, उचल ना.
वास यायला.
वास यायला लागलाय ना मुले.
येऊ दे, येऊ दे,
ऑपरेशन चालू आहे, ऑपरेशन. उचल तिकडे, घुसवू नकोस. आ पेटलंय बघ, पेटलं बघ, पेटलंय बघ.
पिटू दे, पिटू दे सोड, पिटू दे, पिटू दे सोड, पिटू दे. काय होत नाही, मेलं तर मरायचं सगळ्यांनी.
हा हे सगळं
काय भोसडा खरं याला काढायचं.
मोबाईलला काढायचं ते बघा.
होय, मेलं तर शेटा मरायचं. चल थांब, काढ, उचल उचल, फाटे दिशी उचल, पिटू दे, उचल
उचल उचल उचल उचल, काढ काढ काढ
उचल
काढ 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 काढ.
काय चिकटवलं रे
चिकटवलेलं असते ते.
उचल, पिटू दे. तिची बाई तुझा.
साईडला साईडला टाक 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 टाक. वासाला टाक तिकडे, टाक तिकडे. कसं आहे बघा हे.
त्याच्याकडनं झाला असतं का दोन दिवस काढत बसला
दोन दिवस नाही.
होय, पंधरा दिवस
हे बघ, हे पूर्णपणे जळले, पूर्णपणे जळला.
व्हिडिओ करणार. होय, व्हिडिओ करणार. शॉर्ट झाला, शॉर्ट झाला.
काय
काय लागतोस?
मित्रांनो, हा मोबाईल चार्जिंगला लावलेला आणि ऑटोमॅटिक पेट घेतलेला होता, म्हणजे आतल्यात धूर आला. कस्टमर सांगायला लागला आपल्याला, आणि तसाच ठेवला. आणि तसं कस्टमर एक उद्या काल रात्री झालं हे, आणि आज सकाळी माझ्या दुकानात येऊन दाखवला त्यांनी. बघतोय तर खोलून बॅटरी पूर्णपणे जळलेली, तुम्ही बघू शकताय.
आणि आता ह्यो हा काही रिपेरिंग होणार नाही, कारण रिस्क नको, हा रिपेरिंग करायचा नाही आहे, तसाच कस्टमरला आपण देणार आहे. काही उपयोग नाही, कारण रिस्क आहे. समजा चुकून आतल्यात काहीतरी शॉर्ट झालेलं असले आणि बॅटरी टाकून वापरला तर आणि कधीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळं आपण कस्टमरला चांगलं सांगितलेलं आहे, वापरू नका म्हणून सांगितलेलं आहे. ओके. आणि तुम्ही पण मोबाईल चार्जिंगला लावल्यानंतर बोलत मित्रांनो, मोबाईल चार्जिंग लावून कधीही बोलू नका, कारण ह्याच्यामुळे काय होतंय, करंट पण येऊ शकतोय आणि चुकून स्फोट पण होऊ शकतो. त्यामुळे काळजी घ्या. हाच उद्देश होता मला माझा व्हिडिओ करण्याचा. आणि हा सॅमसंगचा मोबाईल आहे, जरा बघा, सॅमसंग चांगली कंपनी आहे. मी काय वाईट नावं ठेवत नाही, शंभरातून एक दोन पीस असं होऊ शकतात, परंतु काळजी घ्या फोन वापरतेवेळी आणि चार्जिंगला लावून शक्यतो तुम्ही फो-, फोनवर बोलू नका.
धन्यवाद.
मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो, हा मुलगा मोबाईल खोलत होता आणि खोलतानाच मोबाईलच्या बॅटरीचा स्फोट झाला. स्फोट इतका भयानक होता, त्याचं अंग अक्षरशः फुडणं भाजलेलं होतं. तिथे जे लोक होतं त्यांना पण काहीच कळाय नाही बघा. आणि त्या दुकानदारानं मग तो मोबाईल, काउंटरचा मोबाईल खाली टाकला. मी गेल्या म्हटलो त्याला, अरे असं काय भाजलं आहे तुला? तो म्हणला मोबाईलच्या बॅटरीचा स्फोट झाला आणि पूर्ण पुढलं अंग त्याचं भाजलेलं होतं.